रत्नागिरी जिल्हा रुग्णालयामध्ये अपघात विभागात तब्बल 4 तासाहून अधिक काळ डॉक्टर उपलब्ध नसल्याची तक्रार शिवसेनेच्या ठाकरे गटाचे आमदार आणि उपनेते राजन साळवी यांच्याकडे रुग्णाच्या नातेवाईकांनी केली. त्यानंतर मध्यरात्री 12 वाजता राजन साळवी यांनी जिल्हा रुग्णालयामध्ये धाव घेत प्रत्यक्ष पाहणी करून सर्व परिस्थितीचा आढावा घेतला. दरम्यान मेडिकल कॉलेजचे डीन येत नाहीत तोवर जिल्हा रुग्णालयातून हलणार नाही अशी आक्रमक भूमिका राजन साळवी यांनी यावेळी घेतली. त्यानंतर मेडिकल कॉलेजचे डीन जिल्हा रुग्णालयामध्ये तातडीने दाखल झाले. यावेळी राजन साळवी यांनी संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. ही परिस्थिती गंभीर असून यामध्ये रुग्णांचे हाल होता कामा नये अशी अपेक्षा त्यांनी बोलून दाखवत मेडिकल कॉलेजच्या डीन यांना देखील धारेवर धरले. जिल्हा रुग्णालयामध्ये ग्रामीण आणि दुर्गम भागातून रुग्ण येत असतात. अशा वेळेला डॉक्टर उपलब्ध नसतील तर रुग्णांनी नेमकं करायचं तरी काय, असा सवाल राजन साळवी यांनी यावेळी उपस्थित असलेल्या जिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना केला. शिवाय आपण स्वतः यामध्ये लक्ष घालणार असून राज्य शासनाला याबाबत भूमिका घेण्यास भाग पाडू असा पवित्रा राजन साळवी यांनी यावेळी घेतला. आपल्या मतदारसंघातील दौरा आटपून राजन साळवी रत्नागिरीकडे आपल्या घरी येत असताना त्यांना जिल्हा रुग्णालयातील परिस्थिती कळली. त्यानंतर रात्री साळवी यांनी थेट जिल्हा रुग्णालय गाठले.
अरे तुमची होती पण चाललंय का सांगा बरेच दिवस हे? तुम्हाला भेटलो होती ना, तुम्ही पेशंट बघा आधी.
बघून घ्या याचं बोलून
मी कुलूप लावायचं काय झालं ते सांगा मला माहिती.
बघतो काय झालं.
तुम्हाला भेटलो, तुमच्या वरिष्ठांना भेटलो, कोण ते, त्यानंतर काय झालं बदल सांगा मला. मला आता यावं लागलं स्वतः या ठिकाणी. नाही बरोबर नाही पण मी आता काय सोडणार नाही हॉस्पिटल. ताब्यात तुम्ही घेतलं ना हॉस्पिटल, मग तुम्ही जबाबदारी आहे ना, पण सांगा मला. आपण हे कोण,
ते इंटर्न डॉक्टर,
आपण
ते नवीन जॉईन झाले स्टोअर.
सांगा ना, काय सांगा ना परिस्थिती मला. पण आता माझ्या माहिती कोण आहे, कुठे सिस्टर कुठे आहे, तुम्ही इन्चार्ज कोण इथे आहे?
मी सिस्टर, मी नाईटला आहे.
हा,
मी इन्फॉर्म केलेलं सरांना.
किती तास झाले सांगा डॉक्टर नाही इथे? आता तो माणूस कोण मेला मला समजला आता तो कोण जबाबदार सांगा. त्याला आता योग्य ते उपचार न मिळाला तो माणूस मृत्युमुखी पडलेला आहे.
सर वो अदर गॅस्पिंग मधले हे मॅडम.
असं काही असू दे, निमित्त तुम्ही जात ना, पण आता किती तास डॉक्टर सांगा मला इथे
रात्री 9 पासून नाही, 9 वाजल्यापासून नाही येत.
सांगा. 9 ते आता 11:30, आता तुम्ही ऑर्डर फोनाफोनी केलं तर आला तुम्ही. काय करता सांगा ना, डीनना बोलून घ्या नाही मी नाही इथून हलणार नाही. डीन म्हणजे काय मोठा काय नाही लक्षात आमच्यापेक्षा तरी. मी स्वतः आमदार म्हणून इथे आलेला आहे, डीनना बोलवा इथे, मी बघतो पुढे.